नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन या पिकांसाठी सरकार अनुदान देणार आहे आणि यासाठी आता अर्ज चालू झालेले आहेत. हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान भेटणार आहे हे सर्वांना माहीत आहे. या संदर्भामध्ये यापूर्वी आपण याचा जी आर आहे तो पाहिला होता. आता या व्हिडिओमध्ये आपण हा जो फॉर्म भरून द्यायचा आहे हा कुठे आणि कसा द्यायचा आहे, माहिती काय काय भरायची आहे या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र शासनाचं हे पत्र आहे आणि दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि याचा विषय तुम्ही पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा विषय आहे. आणि थोडक्यामध्ये इथे पाहूया आपण, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टी माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला अनुदान भेटणार आहे कापूस आणि सोयाबीन या पिकांचं, तर हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या बँकेशी तुमचा आधार क्रमांक संलग्न असला पाहिजे, डी बी टी जोडलेला गेलेला असला पाहिजे, तेव्हा तुम्हाला हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे हे अनुदान थेट तुमच्या खात्यामध्ये भेटणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाच्या नाहरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना दिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पी डी एफ डाउनलोड त्या ठिकाणी जाऊन पी डी एफ डाउनलोड करून याची प्रिंट घेऊन हा फॉर्म अगदी व्यवस्थितरित्या भरू शकता. आता इथे खाली संमतीपत्र आहे. संमतीपत्रामध्ये काय आहे थोडक्यात पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. ती त्या ठिकाणी आधारशी संबंधित जी माहिती आहे ती माहिती वापरण्यासाठी संमतीपत्र आहे. येथे तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव टाकायचं आहे. शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये इथे टाकायचं आहे. आधार क्रमांक इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक आणि दिनांक, इथे अर्जदाराची सही व नाव ही सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी इथे दिनांक करायचा आहे आणि हा फॉर्म सुपूर्द करायचा आहे. जर तुम्ही सामायिक खातेदार असाल तर त्यासाठी हे ना हरकत प्रमाणपत्र आहे. येथे तुम्हाला आम्ही जिल्हा, तालुका, गाव, संयुक्त खाते क्रमांक, हिस्सेदार ही सर्व माहिती, श्रीमती, खातेदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे जे सामायिक क्षेत्रातील असेल त्यांनी, आणि त्यांचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये, मोबाईल क्रमांक, इथे खातेदाराचे नाव टाकायचे आहे जे सामायिक असतील त्यांचे, आणि संमतीबाबत इथे सही घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती भरून तुम्हाला संबंधित कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यकाकडे ही माहिती आहे ही सुपूर्द करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये संबंधित पत्राचा नमुना आणि नाहरकत प्रमाणपत्राची नमुना आहे तो इथे पी डी एफ दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करून याची प्रिंट काढा आणि व्यवस्थितरित्या वाचन करून माहिती व्यवस्थित भरून संबंधित कृषी सहाय्यकाकडे किंवा तुम जिथे असेल तिथे त्याप्रमाणे हे संमतीपत्र दाखल करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहील. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.